जर मी तुम्हाला सांगितलं की दररोज चहा सिगरेटवर खर्च होणारे फक्त पाचशे रुपये महिन्याचे पैसे तुमचं भविष्य बदलू शकतात, तर तुम्ही विश्वास ठेवाल का? मध्यमवर्गीय माणूस नेहमी एकच वाक्य बोलतो, पैसे कुठून आणू? पण आजचा व्हिडिओ तुम्हाला दाखवेल, पैसे कुठून नाही, तर पैसे कसे वाढवायचे. नमस्कार मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत अत्यंत साध्या पण आयुष्य बदलणाऱ्या विषयावर. पाचशे रुपये SIP वीस वर्षात किती होईल? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कदाचित आज घेतलेला निर्णय तुमच्या मुलांचं भविष्य सुरक्षित करेल. मध्यमवर्गीय माणसाची गोष्ट. मित्रांनो, एक सामान्य माणूस असतो. नाव धरूया रमेश. रमेश सकाळी सात वाजता उठतो, ऑफिसला जातो, महिन्याच्या शेवटी पगार येतो आणि पगार येण्याआधीच संपतो. घर भाडं, लाईट बिल, शाळेची फी, ई एम I, किराणा आणि स्वतःसाठी फक्त थकवा. रमेशलाही स्वप्न आहेत, पण तो म्हणतो, आपल्यासाठी नाही रे, मुलांसाठी तरी काहीतरी करायला हवं. आणि इथूनच एस आय पीची सुरुवात होते. SIP म्हणजे काय? Simple explanation. S I P म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. खूप मोठा शब्द वाटतो ना? पण अर्थ अगदी सोपा आहे. दर महिन्याला ठराविक रक्कम म्युच्युअल फंडात गुंतवणूक. जसं आपण महिन्याला मोबाईल रिचार्ज करतो, नेटफ्लिक्स घेतो, तसंच SIP. फरक एवढाच, हे पैसे खर्च नाही, भविष्यासाठी साठवणूक आहे. पाचशे रुपये SIP म्हणजे वर्षाला सहा हजार रुपये. वीस वर्षात एकूण गुंतवणूक एक लाख वीस हजार रुपये. आता तुम्ही म्हणाल, फक्त एक लाख वीस हजार रुपये, यात काय होणार? थांबा मित्रांनो, इथेच खरी जादू आहे. वीस वर्षांची power of compounding. समजा तुम्ही पाचशे रुपये SIP केली आणि सरासरी बारा टक्के वार्षिक परतावा मिळाला. वीस वर्षांनंतर तुमची एकूण रक्कम होऊ शकते पाच लाख रुपयांपासून ते सहा लाख रुपयांच्या आसपास. हो, फक्त एक लाख वीस हजार गुंतवून पाच लाखांपेक्षा जास्त. हे कोणता जुगार नाही, ही आहे वेळ आणि संयमाची ताकद. आपण हे आधी का नाही शिकलो? इथेच मध्यमवर्गीय माणूस थांबतो आणि स्वतःलाच विचारतो, आपल्याला हे शाळेत का नाही शिकवलं? वडिलांनी आपल्याला SIP बद्दल का सांगितलं नाही? आपण दहा वर्ष आधी सुरुवात का केली नाही? पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, late is better than never. आज जरी सुरुवात केली तरी वीस वर्ष तुमच्या सोबत आहेत. पाचशे रुपये SIP म्हणजे स्वप्नांची बीज. पाचशे रुपये SIP म्हणजे मुलांचं शिक्षण, लग्नासाठी थोडी तयारी, स्वतःचा सन्मानाने जगलेला रिटायरमेंट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैशांची भीती नाही. ही SIP तुम्हाला श्रीमंत नाही बनवेल, पण गरिबीपासून वाचवेल.
लोक SIP का करत नाहीत? Reality check. कारण ते म्हणतात, मार्केट रिस्की आहे, आपल्याकडे जास्त पैसे नाहीत, उद्यापासून करू, अजून माहिती घेऊ. पण सत्य काय आहे? रिस्क न घेता कधीच ग्रोथ होत नाही. SIP लहान रकमेपासूनच सुरू होते. उद्या कधीच येत नाही. माहितीपेक्षा ॲक्शन महत्वाचा. कन्सिस्टन्सी यशाची खरी गुरुकिल्ली. पाचशे रुपये SIP एक महिना केली आणि थांबलात तर काहीच होणार नाही. पण पाचशे रुपये SIP वीस वर्ष चिकाटीने केली तर तुमचं आयुष्य बदलू शकतं. SIPमध्ये पैसे नाही, शिस्त काम करते. आजचा निर्णय उद्याचं भविष्य. आज तुम्ही दोन मार्गांवर उभे आहात. आपल्याकडे काहीच नाही असं म्हणत राहणं की जे आहे त्यातून काहीतरी करायचं ठरवणं. पाचशे रुपये SIP म्हणजे तुमच्या स्वप्नांचं पहिलं पाऊल. आजच सुरुवात कशी कराल? Simple steps. कोणताही म्युच्युअल फंड ॲप डाउनलोड करा, पाचशे रुपये SIP निवडा, तारीख सेट करा आणि विसरा. हो, विसरा, कारण वेळ आपल्यासाठी काम करणार आहे. मित्रांनो, आपण गरीब नाही, आपण फक्त उशिरा शिकलोय आणि आज शिकलात म्हणजे आजच जिंकलात. पाचशे रुपये SIP आज छोटा निर्णय वाटेल, पण वीस वर्षांनंतर तुम्ही स्वतःला धन्यवाद द्याल. आता ending subscribe call to action. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल, डोळे उघडले असतील तर लाईक करा. अशाच S I P, investment, middle class motivation या विषयांवर व्हिडिओ पाहायचे असतील तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ आपल्या एका मित्राला नक्की शेअर करा, कारण एक छोटा शेअर कोणाचं भविष्य बदलू शकतो. जय हिंद.